श्री स्वामी समर्थ महाराजांच्या हातातील सूर्यमणी एक पवित्र वारसा. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या हातातील सूर्यमणी हा अक्कलकोटच्या आध्यात्मिक परंपरेतील एक अत्यंत पवित्र व ऐतिहासिक ठेवा आहे. हा सूर्यमणी स्वतः श्री स्वामी समर्थ महाराजांनी श्रीमंत मालोजीराजे भोसले यांना गुरुप्रतिपदेच्या उत्सवासाठी प्रदान केला होता. सुरुवातीला महाराजांनी तो मालोजीराजे दुसरे भोसले यांना सुपूर्द केला होता असे सांगण्यात येते. पुढे तब्बल शंभर वर्षाहून अधिक काळ हा सूर्यमणी अक्कलकोटच्या राजघराण्याच्या देवघरात विधीपूर्वक पूजला जात होता. आजही हा सूर्यमणी अक्कलकोट येथील जुना राजवाडा परिसरातील श्री गणेश पंचायत मंदिरात ठेवण्यात येतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा अमूल्य सूर्यमणी सर्वसामान्य भक्तांच्या दर्शनासाठी फक्त वर्षातून एकदाच खुला केला जातो. हा सूर्यमणी म्हणजे ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांच्या शक्तीचा व भक्तांप्रतीच्या आशीर्वादाचा प्रतीक आहे. श्रीमंत मालोजीराजे तिसरे संयुक्तराजे भोसले यांच्या पुढाकाराने या सूर्यमणींचे दर्शन प्रत्येक वर्षी गुरुपौर्णिमेच्या दिवशी उपलब्ध करून दिले जाते. त्यामुळे अक्कलकोट वासियांनी तसेच सर्व स्वामी भक्तांनी या दिवशी या पवित्र सूर्यमणीचे दर्शन घेऊन आशीर्वाद मिळवावा असे आवाहन श्रीमंत मालोजीराजे तिसरे संयुक्तराजे भोसले यांनी केले आहे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उद्या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण अ, आपल्या जुन्या राजवाड्याच्या परिसरामधल्या श्री गणेश पंचायतन मंदिरामध्ये आपण सूर्यमणीचं दर्शन ठेवलेलं आहे. सूर्यमणी म्हणजे जो महाराजांच्या हातातला जो मणी होता, तो त्यांनी महाराजांनी समाधी घेण्यापूर्वीच मालोजी राजे दुसरे, जे अक्कलकोटचे राजे होते तेव्हा तेव्हा त्यांनी तो त्यांच्या फॅमिलीच्या वेलबिंग, प्रॉस्पेरिटी आणि प्रोटेक्शनसाठी दिलेला तो मणी आहे. तर इतके वर्ष तो मणी फक्त आपल्या राजघराण्याच्या देवघरातच त्याचा पूजा पूजा वगैरे व्हायची. आता आपण तो सूर्यमणी लोकांच्या दर्शनाला वर्षातनं फक्त एकदाच बाहेर काढतो, तो आहे गुरुपौर्णिमेच्या दिवशी. त्यामुळे तुम्ही सर्वांनी प्लीज त्याचा जास्तीत जास्त लाभ घ्या आणि त्याच्या दर्शनाला जरूर या. धन्यवाद.